शिक्षक होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या सर्व बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. तर स्वागत आहे सर्वांचं आपल्या ध्यास शिक्षणाचा या यूट्यूब चॅनलवरती. तर जसं की आपण थंबनेल पाहतच आहात, आता आपण पाहणार आहोत maha-tet मधील 10 नोव्हेंबर 2024चा पेपर क्रमांक 1, तो विषय आहे हिंदी. तर चला पाहूया त्यामध्ये आपल्याला कोणते कोणते प्रश्न आले होते ते. तर बघा, इथे आपल्याला पहिल्यांदाच काय दिलेलं आहे, तर एक कविता दिलेली आहे आणि त्या कवितेवरील 1 ते 4 प्रश्न हे आपण काय करायचे आहेत, ही कविता वाचून त्या 1 ते 4 प्रश्नांची आपण उत्तरे द्यायची आहेत. तर चला बघूया कविता काय आहे. तर पहिल्यांदा एक ट्रिक तुम्हाला इथे मी सांगू इच्छिते की आपल्याला मराठीला आणि हिंदीला पॅसेज आणि कविता येतेच. तर आपण पहिल्यांदा काय करतो की कविता किंवा पॅसेज पूर्ण वाचत बसतो आणि नंतर आपण उत्तराकडे जातो. तर तसं न करता जर तुम्ही पहिल्यांदा क्वेश्चन्स वाचले आणि नंतर मग पॅरेग्राफ किंवा कविताकडे गेला तर तुमचा तिथं जो वेळ जाणार आहे तो तुम्हाला तिथं कमी वेळ लागेल आणि वाचता वाचताच तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं तिथं मिळून जातील. पण आता पहिल्यांदा आपण इथं काय करणार आहोत, तर पहिल्यांदा आपण इथं कविताचं वाचन करणार आहोत. तर बघा, प्रश्न क्रमांक 1 से 4 के लिए सूचना में से चुनकर लिखिए, म्हणजे हे वाचा आणि त्याचं प्रश्नांचं उत्तर आपण द्यायचं आहे. तर बघा, पाँव में हो थकन, पाँव में हो थकन, अनु भीगे नयन, राह सुनी मगर गुनगुनाते चलो, यह न संभव कि हर पंथ सीधा चले, यह न संभव कि मंजिल सभी को मिले, वाटिका बीच कलियां लगे अनगिनत, यह न संभव कि हर फूल बनकर खिले, यदि न सौरभ मिला तो यही कम नहीं, राह मधुमास की तुम बनाते चलो, विश्व है एक सागर उमड़ता हुआ, हर लहर जो उठी है उछलती रहे, जिंदगी की कहानी यहाँ नाव सी, रात दिन एक पतवार चलती रहे, सांस भर तुम स्वयं भी चलाते चलो, थक गए दूसरों को बढ़ाते चलो, एक सागर के किसी कम यहाँ, एक सागर के लिए कम यहाँ, एक कण के लिए अन्य तरसा करे, सूखते जिंदगी के सरोवर रहे, सागरों पर महामेद बरसा करे, यह दोहरी प्रणाली चलेगी नहीं, इसीलिए धार को सम बहाते चलो. तर बघा, आपण इथं आता कविता वाचलेली आहे. तर आता याच्यावरचे प्रश्न काय आहेत ते आपण आता पाहूयात. तर बघा, आपल्याला पहिला प्रश्न इथं काय दिलेला आहे, तर बघा आपल्याला इथं पहिला प्रश्न दिला आहे, निम्न में से जिंदगी की कहानी यह नावसी इस पंक्ति में प्रयुक्त अलंकार कौन सा है. तर बघा, वाक्य काय आहे? जिंदगी की कहाणी ह्या नावसी हे वाक्य आहे आणि या वाक्यामध्ये आपल्याला प्रयुक्त अलंकार कोणता आलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये कोणता अलंकार आलेला आहे ते आपण सांगायचं आहे. तर बघा, याच्यामध्ये अलंकार आलेला आहे तो म्हणजे उपमा. तर त्याने जिंदगी की नावसी ह्या जिंदगी की कहाणी नावसी म्हणजे इथं उपमा दिलेली आहे. जिंदगीला कशाची नाव आहे त्याची उपमा इथं दिलेली आहे, म्हणून इथं अलंकार होतो उपमा. म्हणून आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 उपमा. तर आपला पुढील प्रश्न आहे, निम्न शब्दों में से कविता में प्रयुक्त सौरभ शब्द का अर्थ क्या है? तर बघा, ह्या कवितामध्ये सौरभ हा शब्द आलेला आहे, तर त्याचा अर्थ काय होतो हे आपण सांगायचं आहे. तर सौरभचा अर्थ काय? तर पर्याय 1 आहे रंग, पर्याय 2 आहे सुगंध, पर्याय 3 आहे वसंत आणि पर्याय 3 आहे कली. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, काय? सुगंध. तर आपला पुढील प्रश्न आहे, निम्न में से कविता में प्रयुक्त कम शब्द का विलोमार्थक शब्द क्या है? तर बघा, या कवितामध्ये कम या शब्दाचं विलोमार्थक मी कालच सांगितलं होतं. विलोमार्थक शब्द म्हणजे काय? विरुद्धार्थी शब्द. हे तुम्हाला येतातच म्हणून मी काल सांगितलं होतं. समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे येतात, हे तुम्ही बघून घ्या. तर आता कमचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? तर कमचा विरुद्धार्थी शब्द होईल काय? ज्यादा. काय होणार? ज्यादा. तर ज्यादा हे आपलं काय आहे? योग्य उत्तर आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे, निम्न में से कविता में प्रयुक्त कहाणी शब्द का बहुवचन क्या है? तर बघा, कहाणी या शब्दाचं बहुवचन म्हणजे अनेक वचन, कहाणी या शब्दाचं अनेक वचन काय आहे? तर याचं योग्य उत्तर काय येईल? तर बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 कहाण्या. तर आता तुम्ही म्हणाल की इथं पण दिलेलंच आहे कहाण्या कहाण्या, तर इथं कहाण्या चुकीचं दिलंय, इथं सुद्धा कहाण्या हा शब्द चुकीचा आहे आणि इथं सुद्धा कहाणी हा शब्द चुकीचा लिहिलेला आहे, व्याकरणिक दृष्ट्या चुकीचा लिहिलेला आहे. त्यामुळे आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कहानिया. तर चला पाहूया आपण आपला पुढील प्रश्न. तर आपला पुढील प्रश्न आहे बघा, पर्याय प्रश्न क्रमांक 5, निम्न में से बहुत सारा गुस्सा होना इस अर्थ का मुहावरा कौन सा है? तर बघा, बहुत गुस्सा होना याचा अर्थ काय आहे हे आपण इथं शोधायचं आहे. तर पर्याय क्रमांक 1 आहे दात पीसना, पर्याय क्रमांक 2 आहे फूल कर कुप्पा होना, पर्याय क्रमांक 3 आहे आंखें दिखाना आणि पर्याय क्रमांक 4 आहे बात का बतंगड़ बनाना. तर याचं योग्य उत्तर आहे काय? पर्याय क्रमांक 1 दात पिसना. तर बघा, बहुत गुस्सा ना आपल्याला बघा जास्त राग आल्यानंतर आपण काय करतो, दात खातो का नाही, एकदम असे दात होट खातो बघा, एकदम रागात असेल तेव्हा, तर त्याला म्हणतात दात पिसना म्हणजेच बहुत गुस्सा होणं. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं काय आहे? योग्य उत्तर आहे. तर आपण पाहूया आपला पुढील आपला प्रश्न आहे, निम्न शब्दों में से कृषी कार्य करने वाला इस शब्द समूह के लिए एक शब्द कौन सा है? तर बघा, कृषी कार्य करने वाला या शब्दासाठी आपल्याला एक शब्द इथं शोधायचा आहे. तर बघा, पहिला आहे कृषक, दुसरा आहे कृषक, तिसरा आहे कृषी आणि चौथा आहे परिश्रमी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कृषक. तर कृषक म्हणजे काय? कृषी कार्य करने वाला, म्हणजे कृषी जो शेतकरी असतो त्याला आपण मराठीमध्ये कृषी म्हणतो आणि हिंदीमध्ये त्याला कृषक असं म्हणतात. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे आपलं योग्य उत्तर आहे. तर बघा, पुढील प्रश्न आहे आपला, निम्न शब्दों में से कृदंत शब्द कौन सा है? तर कृदंत शब्द इथं ओळखायचा आहे. तर याच्यातला पर्याय आहे पर्याय क्रमांक 1 परेलू, 2 बैठक, 3 लडकपण आणि 4 मानवता. तर याचं योग्य उत्तर आहे आपलं बैठक हा कृदंत शब्द आहे. तर पुढचा प्रश्न आहे आपला, निम्न में से क वर्ग के वर्षों का समूह कौन सा है? तर बघा, क वर्गाचा समूह कोणता आहे हे आपण ओळखायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, क, ख, ग, घ आणि ग हे काय आहे? क वर्गाचं समूहाचं उदाहरण आहे. तर चला, पुढचा प्रश्न आहे आपला, पुढचा प्रश्न बघूया. तर पुढचा प्रश्न आहे आपला, निम्न में से बंदर और बंदरिया छलांग लगा रहे हैं, इस वाक्य का विधेय क्या है? तर बघा, आपण याचं विधेय ओळखायचं आहे. तर पर्याय आहे आपला पर्याय 1 लगा रहे, पर्याय 2 बंदरिया छलांग लगा रहे हैं, 3 रहे हैं आणि 4 छलांग लगा रहे हैं. तर याचं योग्य उत्तर आहे आपलं 4 छलांग लगा रहे हैं. तर विधेय ओळखायचं होतं, तर विधेय काय आहे इथून छलांग लगा रहे हैं. तर पुढचा प्रश्न आहे, निम्न वाक्यों में से वह आम खाता है, इस वाक्य का पूर्ण भूतकाल वाक्य कोणता है? तर बघा, वह आम खाता है याचं पूर्ण भूतकाळ वाक्य आपण ओळखायचं आहे. तर बघा, पर्याय आपला आहे 1 उसने आम खाया, 2 उसने आम खाया था, 3 वह आम खा रहा था आणि 4 वह आम खाता था. तर बघा, याचं आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. काय करायचं होतं आपल्याला? पूर्ण भूतकाळ वाक्य काय दिले? वह आम खाता है म्हणजे तो आम खातोय, तो आंबे खातोय. तर त्याचा पूर्ण भूतकाळ काय होईल? उसने आम खाया था, त्यानं खाऊन झाले, पूर्ण भूतकाळात गेले, पूर्ण वाक्य झालेलं आहे म्हणजे उसने आम खाया था, म्हणून आपलं योग्य उत्तर आहे उसने आम खाया था. तर आपला पुढील प्रश्न आहे पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक 11. तर बघा, निम्न में से कौन सा वाक्य व्याकरण की दृष्टि से सही है? तर आता बघायचं यातलं व्याकरणच्या दृष्टिकोनातून कोणतं वाक्य बरोबर आहे ते आपण आता इथं बघायचं आहे. तर बघा, पहिला आहे तो म्हणजे पिताजी ने बाजार से सब्जी लाई. 2, पिताजी बाजार से सब्जी लाए. 3, पिताजी ने बाजार से सब्जी लाया. 4, पिताजी ने बाजार में से सब्जी लाई. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. काय? पिताजी ने बाजार से सब्जी लाई. तर बघा, असे प्रश्न 1 मार्काला आपल्याला मराठीमध्ये सुद्धा पडतात आणि हिंदीमध्ये सुद्धा हे प्रश्न आपल्याला विचारले जातात व्याकरणिक दृष्ट्या. म्हणजे बरोबर चूक हे वाक्य शोधायचं आणि आपण ते सांगायचं. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. काय? पिताजी ने बाजार से सब्जी लाई. आता पुढचा प्रश्न आहे आपला, निम्न में से प्राकृतिक इस तद्धित शब्द में मूल शब्द क्या है? तर बघा, यातला मूल शब्द काय आहे? तर पर्याय क्रमांक 1 आहे कृतिक, पर्याय क्रमांक 2 आहे प्रकृती, पर्याय क्रमांक 3 आहे प्रकृती, पर्याय क्रमांक 4 आहे कृती. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्रकृती हे काय आहे? तद्धित शब्द आहे. तर पुढील आपला प्रश्न आपण पाहूया. तर प्रश्न क्रमांक 13, पुढील आपला प्रश्न आहे, शिकायती को निम्न में से क्या कहते हैं? शिकायती पत्र को निम्न में से क्या कहते हैं? तर बघा, पत्राचे सुद्धा दोन प्रकार असतात, औपचारिक पत्र आणि अनौपचारिक पत्र. तर हे पत्र आपल्याला मराठीमध्ये सुद्धा हा प्रकार विचारला जातो आणि हिंदीमध्ये सुद्धा हा 1 मार्काला प्रश्न विचारला जातो. तर हे प्रकार सुद्धा तुम्ही व्यवस्थितरित्या करा, हिंदी असो किंवा मराठी असो, हे तुम्ही व्यवस्थितरित्या करा. तर बघा, पहिला आहे शिकायती पत्र आपल्याला विचारले, तर पहिला आपला ऑप्शन आहे औपचारिक पत्र, दुसरा आहे अनौपचारिक पत्र, तिसरा आहे घरेलू पत्र आणि 3 आहे निजी पत्र. तर बघा, शिकायत केले म्हणजे काय केले, काय केलेलं आहे? शिकायत म्हणजे काय असते? हो, तक्रार असते, म्हणजे तक्रार पत्र त्यांना केलेलं आहे. तर बघा, ह्या नमुना कोणता आहे? तर या पत्राचं योग्य उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 1, औपचारिक पत्र त्यांनी लिहिलेलं आहे, म्हणजे तक्रार केलेली आहे आणि ते औपचारिक पत्रामध्ये येतं. तर चला, पुढील आपला प्रश्न आहे, निम्न में से मध्यकालीन कवी का नाम क्या है? तर हा कालच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा पेपर 2 ला सुद्धा हा प्रश्न पडला होता, आपण पाहिलं होतं. तर मध्यकालीन कवी कोण आहे ते आपल्याला माहिती आहे. तर मध्यकालीन कवी आहेत पर्याय क्रमांक 1 कबीर हे मध्यकालीन आपले कवी आहेत. हा प्रश्न लक्षात ठेवा तुम्ही, याच्यावरती प्रश्न घेतो आपल्याला. तर चला पुढील प्रश्न पाहूया. आपला पुढील प्रश्न आहे, निम्न में से यथाशक्ति शब्द किस समास का उदाहरण है? तर बघा, यथाशक्ती हा शब्द कोणत्या समासाचं उदाहरण आहे आपण सांगायचं आहे. तर पर्याय क्रमांक 1 आहे द्वंद्व, पर्याय क्रमांक 2 आहे अव्ययीभाव, पर्याय क्रमांक 3 आहे द्विगु आणि पर्याय क्रमांक 4 आहे तत्पुरुष. तर बघा, आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अव्ययीभाव. तर यथाशक्ती हा शब्द कशाचा आहे? तर अव्ययीभाव या समासाचं उदाहरण आहे. तर पुढील प्रश्न बघा, निम्न में से बच्चों तुम मेरे साथ आओ इस वाक्य का रचना के अनुसार भेद कौन सा है? तर याचं काय ओळखायचं आहे? वाक्याचे भेद आपल्याला मराठीमध्ये सुद्धा येतात आणि हिंदीमध्ये सुद्धा आहेत. तर बघा, सगळेजण घाबरत होते की मराठी व्याकरण हिंदी व्याकरण काय असेल. तर बघा, मराठीमध्ये सुद्धा तेच व्याकरण आहे आणि हिंदीमध्ये सुद्धा तेच व्याकरण आहे. कोणीही काळजी करायचं घाबरायचं कारण नाही. आता तुमच्या जसं तुम्ही PYQ पाहाल तसं तसं तुमच्या ते लक्षात येत जाईल किंवा तुम्ही अभ्यास सुद्धा त्याचा केलेला असेल. तर बघा काय होतं, बच्चों तुम मेरे साथ आओ इस वाक्य का रचना के अनुसार काय करायचं आपल्याला भेद ओळखायचा आहे. तर याचं योग्य उत्तर तर बघा, पर्याय क्रमांक 1 आहे विधानार्थक, 2 आहे संयुक्त आणि 3 आहे मिश्र आणि 4 आहे सरळ. तर बघा, याचं आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सरळ. तर हा कोणता भेद आहे? सरळ भेदाचं हे उदाहरण आहे, वाक्याची रचना केलेली आहे. तर आपण पाहूया आपला पुढील प्रश्न काय. बघा, आपला पुढचा प्रश्न आहे, रामधन मिश्र और अन्य पंच कह उठे इस वाक्य में प्रयुक्त सहाय्यक क्रिया निम्न में से कौन सी है? तर याच्यामध्ये आपण काय ओळखायचं? प्रयुक्त सहाय्यक क्रिया ओळखायची आहे. तर बघा, ऑप्शन आहे उठे, 2 आहे कह, 3 आहे कहना उठना आणि 4 आहे कह उठे. तर बघा, याचं आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 उठे. तर रामधन मिश्र और अन्य पंच कह उठे, तर कह उठे, उठे हे काय आहे? आपलं प्रयुक्त सहाय्यक क्रियापद आहे. तर आपला पुढचा प्रश्न आहे, निम्न शब्दों में से नदी शब्द का समानार्थी शब्द क्या है? तर बघा, पर्याय क्रमांक 1 आहे पोखर, पर्याय क्रमांक 2 सरिता, पर्याय क्रमांक 3 झरणा, पर्याय क्रमांक 3 आहे जलाशय. तर बघा, याचं योग्य उत्तर आपल्याला सर्वांना माहित आहे की नदीचा समानार्थी शब्द काय येतो? तर नदीचा समानार्थी शब्द येतो सरिता. तर बघा, समानार्थी विरुद्धार्थी, विरुद्धार्थी म्हणजे विलोम आणि समानार्थी हे शब्द इथं विचारले जातात, मराठीत सुद्धा येतात. बघा, सगळं सिमिलरच आहे, मराठीला सुद्धा येतात आणि हिंदीला सुद्धा येतात. तर हे शब्द तुम्ही व्यवस्थितरित्या करून घ्या. तर पाहूया आपण आपला पुढील प्रश्न काय आहे तो.
तर आपला पुढील प्रश्न आहे, निम्न शब्दों में से कौन सा शब्द द्रव्यवाचक संज्ञा आहे? तर बघा, द्रव्यवाचक संज्ञा इथं आपण ओळखायची आहे. तर याच्यातली द्रव्यवाचक संज्ञा कोणती असेल हे आपण लगेच सांगू शकतो, पण तरीही आपण आपले पर्याय बघूया. पर्याय क्रमांक 1 आहे गुच्छ, पर्याय क्रमांक 2 आहे गेहू, पर्याय क्रमांक 3 आहे शुभ, पर्याय क्रमांक 4 आहे गंगा. तर आता द्रव्यवाचक संज्ञा म्हणजे काय हो? मराठीमध्ये जे येतं तेच, म्हणजे द्रवाचं माहिती, म्हणजे पदार्थ एखादा. तर आता बघा, इथं काय आलं? गेहू. गेहू हे काय आहे? द्रव्यवाचक संज्ञा आहे हे आपण सांगू शकतो. म्हणजे योग्य उत्तर पर्याय क्रमांक आपला काय आहे? गेहू. तर आता पुढील प्रश्न, पेड़ से अमृत गिरा इस वाक्य में प्रयुक्त कारक विभक्ति का भेद क्या है? तर बघा, पेड़ से अमृत गिरा हे वाक्य आहे आणि ह्याच्यामधलं आपण काय शोधायचंय? तर प्रयुक्त कारक विभक्ती का भेद क्या है हे आपण इथं शोधायचं आहे. तर आता बघा, पर्याय क्रमांक 1 आहे करणकारक, 2 आहे अपादानकारक आणि 3 आहे संबंधकारक, 4 कर्मकारक. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अपादानकारक. हे काय आहे? कारक प्रयुक्त कारक विभक्तीचा भेद आहे. तर चला बघा, निम्न में से चूहा दौड़ा दौड़ा पर्वत के पास प्रयुक्त अव्यय का भेद कौन सा है? तर बघा, याचं काय करायचं? अव्ययाचा भेद आपण इथं सांगायचं आहे. तर बघा, पर्याय क्रमांक 1 आहे विस्मयादिबोधक अव्यय, पर्याय क्रमांक 2 आहे क्रियाविशेषण अव्यय, पर्याय क्रमांक 3 आहे संबंध सूचक अव्यय आणि पर्याय क्रमांक 4 आहे समुच्चयबोधक अव्यय. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे काय? क्रियाविशेषण अव्यय हे याचं योग्य उत्तर आहे. तर पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे, तर पुढील प्रश्न आहे आपला, उल्टा चोर इस कहावत को पूरा करने के लिए निम्न में से कौन सा वाक्यांश उचित है? तर बघा, ह्याच्यात इथं काय आले, थोडक्यात म्हणी पूर्ण करा, जसं की मराठीमध्ये येतं. तर बघा, पर्याय क्रमांक 1 आहे पोलीस थाने में गया, 2 साथियों को डांट. जरा इथं मिस्टेक झालेले समजून घ्या. 2 खाली गेले ऑप्शन, पोलीस को डांट आणि 4 कोतवाल को डांटे. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे 4. काय? उलटा चोर. याचं काय येणार? उलटा चोर कोतवाल को डांटे. तर बघा, म्हणी पूर्ण करा मराठीमध्ये आणि हिंदीमध्ये सुद्धा आलेलं आहे. याच्यावरून तुमच्या लक्षात येत असेल की आपले दोन्ही पेपर सिमिलर असतात, म्हणजे जे इथं व्याकरण येतं तेच आपल्याला हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये सुद्धा असतं, हे आपल्या लक्षात येऊन जातं. तर आता पुढचा प्रश्न आपण पाहूया.
निम्न शब्दों में से दिया शब्द का भेद कोणचा आहे? तर दिया या शब्दाचा भेद आपण ओळखायचा आहे. पहिला आहे तत्सम, दोन आहे तद्भव, तीन आहे देशज आणि चार आहे विदेशी. तर दिया हा शब्द काय आहे? तद्भव हा शब्द आहे, याचा भेद आहे तद्भव. तर आपला पुढचा प्रश्न, निम्न में से कौन सा शब्द प्रत्यययुक्त है? तर बघा, प्रत्यय आणि उपसर्ग हे आपल्याला मराठीमध्ये सुद्धा आहे. तर प्रत्यय हा कुठे लागतो? प्रत्यय हा शब्दाच्या शेवटी असतो आणि उपसर्ग हा शब्दाच्या पुढे असतो. तर बघा, ऑप्शन काय आहेत? पर्याय क्रमांक 1 आहे मनुष्य, पर्याय क्रमांक 2 आहे मानवता, पर्याय क्रमांक 3 आहे माणूस आणि पर्याय क्रमांक 4 आहे अमानवी. तर बघा, याचा योग्य उत्तर काय असेल? आता इथं कुठं प्रत्यय लागलेला आहे? मनुष्याला तर नाही, माणूसला सुद्धा नाही, अमानवीला सुद्धा नाही, तर कुठे आहे? मानवता. तर कसा लागलेला आहे? तर बघा, मानव अधिक ता, बरोबर, म्हणजे मानवता. म्हणून आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, काय? मानवता. आपल्याला मगाशी एक कविता आली होती आणि आता आपल्याला काय आलेलं आहे पुढे? तर एक पॅसेज आलेला आहे आणि हा पॅसेज आपण रीड करायचा आहे आणि काय करायचं, याच्यावरती आपण प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. तर बघा, आता मी तर हे वाचत नाहीये, पण चला आता आपण ह्याची प्रश्नांची उत्तरं पाहूया. तर बघा, प्रश्नांची उत्तर ह्याच्यातले कमीच असतात, पण आपल्याला व्याकरणिकच दृष्ट्या इथं जास्त क्वेश्चन विचारले जातात. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे? तर पहिला प्रश्न आहे, निम्न में से विद्यालय शब्द का संधि भेद क्या है? तर बघा, विद्यालयाचा संधिभेद आपण सांगायचा आहे. तर स्वर संधी, व्यंजन संधी, इनमें से कोई नहीं आणि विसर्ग संधी. तर बघा, विद्यालयाचा संधिभेद काय येणार आहे? तर विद्यालयाचा संधिभेद येणार आहे पर्याय क्रमांक 1, स्वर संधी. तर पुढील प्रश्न पाहूया आपण. पुढचा प्रश्न आहे आपला, हर किसी के पास दोस्तों को दिखाने के लिए नई नई चीजें हैं, इस वाक्य का प्रकार निम्न में से क्या है? तर बघा, या वाक्याचा प्रकार आपण ओळखायचा आहे. पहिला आहे विधानार्थक, 2 आहे निषेधार्थक आणि 3 आहे आज्ञार्थक आणि 4 आहे प्रश्नार्थक वाक्य. तर बघा, विधानार्थक वाक्य, निषेधार्थक, आज्ञार्थक आणि प्रश्नार्थक. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. आता विधानार्थक म्हणजे काय हो? तर विधान केले. बघा, हर किसी के पास दोस्तों को दिखाने के लिए नई नई चीजें हैं. तर हे त्यांनी विधान केले आणि ते बोलले, बोलून दाखवले, म्हणून हे विधानार्थक वाक्य. आता निषेधार्थक काय? तर एखाद्या गोष्टीचा आपण निषेध करतो, एखाद्या गोष्टीला वाईट म्हणून ते नको असं नाकारून त्याचा निषेध करतो असं नाही. आज्ञार्थक म्हणजे एखाद्याला आपण आज्ञा करतो, बरोबर, जणू की पाऊस पडावा, बरोबर, उदाहरणार्थ. आणि प्रश्नार्थक वाक्य म्हणजे काय हो? जिथं प्रश्न वाक्यात प्रश्न येतो ते प्रश्नार्थक वाक्य असतं. मराठीमध्ये सुद्धा असं क्वेश्चन आपल्याला विचारण्यात आलेलं आहे. म्हणून या 28 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 1, विधानार्थक वाक्य. तर आपला पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे, परिच्छेद में प्रयुक्त इस, बघा, इस विराम चिन्ह का नाम निम्न में से क्या है? तर बघा, हे चिन्ह आपल्याला दिले आणि याचं नाव काय आहे हे आपण सांगायचं आहे. तर बघा, हे पर्याय क्रमांक 1 आहे प्रश्नचिन्ह, 2 आहे विस्मयादी सूचक चिन्ह, 3 आहे अल्पविराम आणि 4 आहे पूर्णविराम. तर आता हे चिन्ह काय आहे हे आपल्याला माहितीच आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? विस्मयादी सूचक चिन्ह आहे. हे काय आहे? विस्मयादी सूचक चिन्ह याला आपण म्हणतो. तर आपला पुढचा प्रश्न आहे, परिच्छेद में प्रयुक्त हरी हरी घास शब्द के विशेषण का निम्न में से कौन सा भेद है? तर बघा, याचं विशेषण भेद काय आहे ते आपण इथं सांगायचं आहे. कोणतं? हरी हरी घासचं. तर एक आहे गुणवाचक विशेषण, 2 आहे परिमाणवाचक विशेषण, 3 आहे संख्यावाचक विशेषण आणि 4 आहे सर्वनामिक विशेषण. तर हे दोन्ही तर आपल्याला ओळखतातच. संख्या असेल तर संख्यावाचक विशेषण होतं आणि परिमाण जर सांगितलं असेल तर ते काय असतं? परिमाणवाचक. आणि गुण सांगितलं असेल तर आता इथं काय केलंय? हरी हरी घास. हरी हरी घास म्हणजे ही घास आहे आणि ती कशी आहे? हरी हरी. हरी हरी म्हणजे कशी? हिरवी हिरवी घास आहे. हे त्याचं काय आहे? विशेषण गुण आहे. हा विशेष गुण आहे. कोणता? हरी हरी हा त्याचा काय आहे? विशेष गुण आहे. म्हणून काय झालं हे? गुणवाचक विशेषण. तर बघा, अशा प्रकारे आपण 10 नोव्हेंबरचा 2024चा पेपर क्रमांक 1 हिंदी हा विषय पाहिलेला आहे. तर ह्याच्यामध्ये जर तुम्हाला माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.